नमस्ते मॅडम.
नमस्ते.
आम्ही लहान मुलांचा सर्वे करायला आलोय. तुमच्या घरात कोण लहान मुलं आहेत का?
नाही नाही, आमच्यात कोणी लहान मुलं नाही.
कोण आहे का? ताई, दादा, कोणी आहे का?
या या, गेट उघडच आहे. हा हा, या या, गेट उघडच आहे बघा. कोण आलंय काय माहिती बाबा आता ह्या टायमिंगला दुपारच्या.
नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते, बोला की.
आम्ही सर्वे करतोय, म्हणजे घरात किती मेंबर आहेत, म्हणजे घरात किती माणसं आहेत त्याचा.
आता घरात तर कोणच नाही, बाई एकटीच गावलेली दिसते. अहो घरी कोणच नाही की अहो आता.
बर बर, ठीक आहे. आणि माणसं किती ते विचारायचं होतं. सावली खरंच खूप छान आहे अहो झाडांची.
झाडांची ना?
हो.
अहो असंच आम्ही काही झालंय माहिती आहे का, हे जे आपले लेकरं असतात घरात,
हां,
त्यांनी आपण आंब्याच्या दिवसात आंबा आणलेलं ते खाल्ल्यात लेकरांनी आणि ते असंच कुया टाकल्यात, त्याची झाडं उगावल्यात आणि आपण ही आता झाडं राखल्यात बघा चांगली अशी उन्हाळ्यासाठी सावली व्हावी म्हणून. त्याच्यामुळे चांगली सावली झाली आणि त्याचा फायदा आपल्याला झाला आहे बघा.
हो का?
अशा मॅडम फेडम आल्या की सावलीला बसायला आंब्याच्या झाडाखाली चांगलं वाटतं बघा.
नाही नाही, कसं आहे माहिती का, आम्ही सर्वे पण करतोय आणि झाडं लावा झाडे जगवा ही सगळ्यांना सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
हां,
आणि तुमच्या घरात एंट्री झाल्या झाल्या तुमच्या असं मैदानात हे एवढे झाडं फिडं बघून गेट फिट साईडने भारी वाटलं जरा, म्हणून विचारलं झाडांचं.
भारी वाटलं ना बघून.
हम्म.
मॅडम तुवर इम्प्रेशन पडलेलं दिसतंय बहुतेक.
बरं, एक ग्लास पाणी भेटेल का?
अहो भेटन की, सरबत म्हणलं तर करून आणतो तुमच्यासाठी मॅडम.
नाही नाही, नको सरबत नको, पाणी द्या.
पाणीच पाहिजेत का?
हम्म.
आईच्या गावात एकटीच आली मॅडम सर्वे करायला, घरी बी कोण नाही. हिला जरा इम्प्रेशन पाडावं लागेल हिच्यावर.
आजच्या आज काय बी करून हा सर्वे मला पूर्ण झालाच पाहिजे. आता दुपार झाले, अजून अर्धा दिवस राहिले आहे फक्त. 6 वाजेपर्यंत करते आज सर्वे, म्हणजे आज कंप्लीट होते सर्वे सगळा. काय बाई, सर्वेच्या नादाने ह्या पाय ना पाय दुखायला लागले. अख्खा दिवस झालं, सकाळी 8 वाजल्यापासून फिरते मी.
Madam
Thank you thank you
हे घ्या पाणी. सरबतच करून आणणार होतो पण तुम्ही म्हणले सरबत नको म्हणून पाणी आणलंय बघा.
thank you.
बरं, तुमच्यात म्हातारे माणसं किती आहेत घरात?
असं तोंड लावून पाणी प्यायला तर चालतंय मॅडम.
मला सवयच नाही तशी.
अहो प्या.
नाही नाही, सवयच नाही मला.
अहो घ्या म्हणे.
हो, सवयच नाही मला तोंड लावून पाणी प्यायचं.
अहो घ्या, चांगलं असतं. असं काय होतं माहिती आहे का, पाणी वरून पिलं का नाही की पाण्यासोबत एअर जातो आपल्या पोटात आणि एअर गेला की मग गॅस होतो. त्यासाठी पाणी कधी पण मॅडम तुमच्या माहितीसाठी सांगतो, तोंड लावूनच पाणी प्यायचं ग्लासला, कधी पण, तांब्या असो ग्लास असो, आणि खाली बसूनच पाणी प्यायचं, वरून कधी पाणी प्यायचं नाही.
हम्म.
घ्या घ्या पाणी घ्या.
नाही, नको बस.
अहो घ्या ना.
विचित्रच नमुना दिसतोय जरा हा.
ठेवू का?
म्हातारे माणसं किती आहेत तुमच्या घरात?
हां, म्हातारे माणूस आहे की.
म्हातारे माणसं किती आहेत?
हा एक आहे, वडील वारलेत आमचे.
म्हणजे आता तुम्हाला मी दोनदा म्हणलं वयस्कर माणसं आहेत का तुमच्या घरात, तुम्हाला बहुतेक कळालं नाही म्हणून मी म्हणलं म्हातारे माणसं आहेत का. काय होतं, शिक्षण कमी असल्यावर म्हातारे माणसं म्हणल्यावर कळतं, वयस्कर माणसं म्हणलं का कळत नाही.
हां,
हम्म. सगळे मिळून किती माणसं आहेत? सगळे मिळून घरात महिला किती आहेत?
घरात महिला होय दोनच आहेत बघा.
हम्म? दोनच आहेत का?
हां, एक माझी बायको आणि माझी आई.
हां
आणि त्यातलं बी काय झालंय, आई गेली शेजारणीच्या इथं बसायला बोलायला, आणि बायको गेली बघा तिचं काहीतरी का शॉपिंगचं काम आहे म्हणली, मी स्टेशनला शॉपिंग करायला चालली, ती गेली तिकडं, आणि मी घरात एकटाच आहे बघा.
हां. हम्म. अहो ते कुठं गेलेत काय मी हे विचारलं नाही हो.
हां,
घरात महिला किती तेवढंच विचारलंय, त्या कुठं गेलेत त्याचा सर्वे करायला आले नाही मी.
बरं बरं
दोन आहेत ना?
बरं बरं. हां, पुरुष मी एकटाच आहे बघा, आणि ती बी एकटाच घरी आहे बघा, आणि बाकी सगळे बाहेर गेलेत बघा.
पुरुष किती आहेत? तुम्ही पागल आहे का हो जरा? मी जेवढं विचारले तेवढंच सांगा ना.
का हो? हां
दोन महिला, 10-12 माणसं आहेत म्हणलात ना तुम्ही घरात, मग महिला तर दोनच आहेत आणि पुरुष तर एकच आहे, मग तीनच झाले ना, 10-12 माणसं कुठून आले?
हां
काय कळतं का नाही जरा तरी?
हां,
हा, लहान मुलं किती आहेत?
मग तेच तर सांगतो ना मॅडम, तीन महिला, त्या दोन महिला आणि एक पुरुष, किती झाले?
हा हा, तीन.
तीन. आणि सात लेकरं आहेत आम्हाला,
किती?
सात लेकरं आहेत, सात. आणि साती साती बाहेर गेल्यात बघा शाळेला, आणि मी एकटाच घरी आहे बघा.
अरे बापरे, 7 लेकरं आहेत तुम्हाला?
हो,
अहो कोणी फॅमिली प्लॅनिंग शिकवली का नाही तुम्हाला? आ
अहो आलती की शिकवायला पहिल्या बायकोची तीन, आणि जी फॅमिली प्लॅनिंग शिकवायला आलती का तिच्यापासून चार झाली.
हा
हां, किती झाली?
हा हा हो.
सात झाली का? आता तुम्ही आलाय का नाही, आता तुमच्यापासून बी अजून चार पाच होत्या. चला आता तुम्ही घरात, एकट्याच गावलाच.
अहो आम्ही सर्वे करायला आलो, कसं कळत नाही तुम्हाला?
चला चला, अहो चला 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 घरात तुम्ही.
अहो आम्ही सर्वे करायला आलोय, अहो सर्वे करायला आलो आम्ही.
अहो चला घरात तुम्ही, चला चला घरात, चला घरात तुम्ही.
काय काय कळतं का नाही बाई माणसाला?
अहो चला घरात, तुमच्यापासून अजून दोन तीन होते लेकर.
अरे बापरे, काय झाले?
चला तुम्ही घरात, चला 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 चला.
अहो काय कळतं का नाही माणूस मला जरा मेंटल दिसत होता बघा.
अहो चला, अहो घरात तुम्ही.
तरी मला वाटत होतं, उत्तरावरूनच कळत होतं तुमच्या की तुम्ही डोक्यात मेंटलच माणूस असणार आहे, मेंटलच माणूस असणार आहे. काय कळतं का नाही? कळत कळतं का नाही? सर्वे करायला आले मी घरी, सर्वे करायला आले ना. हे डोक्यात पांगा हे कळलंच मला आलेल्याच.
अहो, चला तुम्ही घरात आता.
येऊ काय माणूस आहे ग हे. असल्या बायांना, असल्या नवऱ्यांना घरात एकटं ठेवलंच नाही पाहिजे, ठेवलंच नाही पाहिजे.
अहो, चला घरात, चला चला तुम्ही.
सर्वे केले करायला आलेला बाया बी ह्यांना पुराणाचं, बाया बी पुराणाचं. हा जातून का परत कोणत्या सर्वे करायला आलेल्या बायच्या वाटे जातून का, जातून का? काय बाया वाचले ग बाया. एकटा माणूस असले ना, असल्याच्या घरी कधी सर्वे करायला जाऊ नाही बाया खरंच.